महिला आणि लहान मुलांच्या आवडत्या कपड्यांचं आपलं दालन म्हणजेच Sarika children and ladies wear. आता सारिकामध्ये सुरू झालाय क्वालिटी कपड्यांचा बिग सेल. इथे मिळतोय तब्बल पन्नास टक्केपर्यंत महा डिस्काउंट. सेलमध्ये T shirt, jeans, top, legging, churidar, one piece, frock आणि वेस्टर्न कपड्यांचा समावेश. तेव्हा आजच भेट द्या आणि रुबाबदार आकर्षक ब्रँडेड कपडे खरेदीचा आनंद घ्या, तोही कमी पैशात. ठिकाण बाजारपेठ, प्रतिभा फोटो शेजारी, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस पस्तीस त्र्याऐंशी पस्तीस. कोर्टामध्ये सुरू असलेल्या खटल्याच्या वादातून एकावर कोयत्यानं हल्ला केल्याची घटना कामरगाव शिवारात घडली आहे. या प्रकरणी जखमी अन्सार रहीम शेख यांच्या फिर्यादीवरून नगर तालुका पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. पारनेर तालुक्यातील कामरगाव शिवारामध्ये कोर्टात सुरू झालेल्या खटल्याच्या वादातून अजीज गुलाब सय्यद, अनवर गुलाब सय्यद, गुलाब फकीर मोहम्मद सय्यद आणि दहा ते पंधरा अज्ञात व्यक्तींविरोधात हा गुन्हा दाखल करण्यात आला.
मी गुणींच्या पटांगणामध्ये बारवावरती बसलेलो होतो आणि ते बसलेला असताना दोन मोटरसायकल आणि एक मोठी गाडी आली. त्याच्यातून सात ते आठ जण कोयते घेऊन उतरले आणि माझ्यावर वार केले. मला जीवे मारून टाकायचा त्यांनी प्रयत्न केला तिथं. आणि त्या सात आठ जणांनी तिथून निघताना मी त्यामधले दोन तीन जणांना ओळखलं. ते दोन तीन जण आजीज गुलाब सय्यद, अनवर गुलाब सय्यद, गुलाब फकीर मोहम्मद सय्यद हे तिघे होते. ह्या तिघांनी मला मारून टाकायचा प्रयत्न केला. ह्या ह्या कोयत्याच्या वाराने आमच्या घरात भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. तरी आम्हाला लवकरात लवकर यापासून न्याय न्याय मिळावा याची आम्ही पोलिसांकडे दखल मागत आहोत. आमचं सगळं वातावरण भयभीत झालेलं आहे. घरातलं घरातले आमचं दोन तीन जेंट्स माणसं आणि चार लेडीज आहेत आणि सगळे भयभीत झालेले आहेत. आम्हाला धमकी बी देण्यात आलेली आहे त्यांच्याकडून, मला मारून टाकून. तरी यांना पोलिसांनी लवकरात लवकर ताब्यात घ्यावे.
कशा कशाहून झालं?
हे आमचं घरगुती फॅमिली मॅटर होतं, नवरा बायकोचं. ह्या वादावरून त्यांनी आम्हाला जीवे मारण्याचा प्रयत्न केला. मला अन्सर नाही.
कोर्टात सुरू असलेल्या खटल्याच्या वादातून अन्सार यांना मारहाण केली गेली. कोयते, गज आणि लाकडी दांडक्यानंही मारहाण करून त्यांना जखमी केलं गेलंय असं फिर्यादीत म्हटलंय. तर या घटनेचा सीसीटीव्ही समोर आलाय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.